नमस्कार, मी लहानू सदगीर, संपादक Yuva Dhyeya. नवनवीन विषयासह आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून संवाद साधतोय. सध्याचा संवादाचा विषय आहे जनता दरबार. अगदी पूर्वीपासून न्यायनिवाडा करण्यासाठी असेल, प्रश्न सोडवण्यासाठी असेल किंवा अन्य विविध उपक्रम, कार्यक्रम, संदेश यासाठी जनता दरबाराचा वापर पूर्वीपासून केला जातोय. त्याचा फायदाही झाला, काही अंशी तोटाही झाला असेल. परंतु आज आपण एका वेगळ्या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत, ती म्हणजे महाराष्ट्रात विधानसभा आणि लोकसभा, लोकसभेमध्ये जे लोकसभा मतदारसंघातून खासदार निवडून जात आहेत आणि विधानसभा क्षेत्रातून आमदार या ठिकाणी निवडून जात आहेत, ते आपापल्या परीनं जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून लोकांशी समन्वय राहणे, संवाद साधणे, निवडणूक पूर्वतयारी किंवा निवडणुकानंतर दिलेल्या शब्दांची पूर्तता करणे किंवा जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक आमदार, खासदार जनता दरबार नावाने संवाद साधण्याचा प्रयत्न करतात आणि प्रश्न सोडवण्याचाही प्रयत्न करतात. महाराष्ट्रात अनेक आमदार, खासदार या पद्धतीनं काम करत आहेत. त्यातलेच एक आमदार अकोले विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे. मागच्या पाच वर्षापूर्वी परंपरागत आमदार आणि माजी मंत्री राहिलेल्या व्यक्तीला पराभूत करून नव्यानं जनतेतून एक नवीन नेतृत्व विजयी झालं, ते डॉक्टर किरण लहामटे आणि त्यांची महाराष्ट्रामध्ये वेगळी चर्चा झाली. मागील पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी बहुतांशी काही प्रश्न सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदनच, आणि काही प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं त्याबद्दल नाराजीही आहे.
परंतु त्यांनी एक चांगला प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे आणि चांगल्याला चांगलं म्हणणं ही आमची नेहमी परंपरा आहे. कुठेतरी टीका करणे, टिप्पणी करणं याच्यामध्ये आम्हाला कुठेही रस नाही. त्यामुळे आम्ही कधीही पत्रकारितेच्या माध्यमातून गेली चौदा वर्ष युवाध्येयच्या माध्यमातून आणि त्याही अगोदर मासिकाच्या माध्यमातून आम्ही पत्रकारिता करतोय, परंतु कोणावरतीही लाल घोटे पद्धतीनं किंवा कुठेतरी ब्लॅकमेलिंगच्या पद्धतीनं कधी कोणावरती आरोप केले नाही, प्रत्यारोप केले नाही. प्रसंगी आम्ही आमच्या कष्टाने आमचं माध्यम चालवलं, परंतु कोणा पुढेही आम्ही विशेषतः राजकीय व्यक्तींपुढे आम्ही जाहिरातीसाठी सुद्धा कधी लोटांगण घातलं नाही. परंतु जनतेच्या प्रश्नावरती जर बोलायचं असेल तर कार्यकर्ता म्हणून आम्ही एक नेहमी भूमिका ठेवली आणि त्या भूमिकेला जागल्या म्हणून खरं तर काही प्रश्न सातत्यानं जनतेतून लोकांमधून पुढे यायचे, येत आहेत, पण कुठेतरी माध्यम म्हणून आम्ही तिथं शांत भूमिका घ्यायचो, परंतु ती शांत भूमिका कधी कधी चुकीची असू शकते म्हणून आम्हाला या ठिकाणी बोलणं भाग पडतंय. जनता दरबार हा विषय आहे, फक्त त्या विषयाच्या अनुषंगाने या ठिकाणी बोलणार आहे. विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आपल्या राजूर गावामध्ये प्रथम जनता दरबार या ठिकाणी सुरू केला. त्यानिमित्तानं तालुक्यातील लोक, मतदार असतील, नागरिक असतील, वेगवेगळे प्रश्न घेऊन त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी जातात आणि काही प्रमाणात प्रश्न त्या ठिकाणी सुटतातही आणि अनेक प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. त्याबद्दल डॉक्टर किरण लहामटे यांचं खरंच आम्ही युवा ध्येयच्या वतीनं आभार मानतो. त्यानंतर त्यांनी तालुक्याचं ठिकाण अकोले या ठिकाणी जनता दरबार दर गुरुवारी सुरू केला. त्याही माध्यमातून काही प्रश्न सोडण्यास मदत झाली, त्याबद्दलही त्यांचे खरं तर आभार मानलेच पाहिजे. एकीकडे राजूरला या ठिकाणी जनता दरबार होतोय, दुसरा तालुक्याच्या ठिकाणी अकोले या ठिकाणी जनता दरबार होतोय. मग खरं तर अकोले तालुका हा भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आहे. आढळा, प्रवरा आणि मुळा असे तीन नद्यांची खोरे या ठिकाणी आहेत आणि विशेषतः डोंगराळ भागामध्ये की काही ठिकाणी आज वाहतुकीची साधनं उपलब्ध नसल्यामुळे लोकांना येण्या जाण्याचा प्रश्न मोठ्या ठिकाणी या ठिकाणी निर्माण होतो. लोकांमधून आलेला प्रश्न आहे, जर विद्यमान आमदार हे राजूर आणि अकोले या ठिकाणी जनता दरबार घेत आहे तर आठवड्यातून, पंधरा दिवसातून, महिन्यातून आढळा परिसरातील समशेरपूर असेल आणि मुळा परिसरातील कोतुळ असेल या ठिकाणी जनता दरबार घेऊ शकत नाही का? हा लोकांमधून आलेला प्रश्न आहे. आम्ही मांडत नाहीये, आम्ही फक्त माध्यम म्हणून या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं विद्यमान आमदार नक्कीच पुढील काही दिवसातच समशेरपूर आणि कोतुळ या ठिकाणी त्यांचा जनता दरबार सुरू करतील. त्यानिमित्तानं त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांच्या, त्या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडण्यासाठी खरं तर आज मागच्या सरकारनं शासन आपल्या दारी ही महत्वाकांक्षी योजना सुरू केली, परंतु ती योजना फक्त काही प्रमाणात काही दिवसच चालली आणि ती नंतर शांत झाली. खरं तर अकोले तालुक्यामध्ये आम्ही दोन वर्षापूर्वी एक उपक्रम राबवला, प्रशासन आपल्या दारी. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जनतेच्या दारात गेलं पाहिजे, कारण हे जनतेचे सेवक आहेत. त्याचबरोबर आपले लोकप्रतिनिधी हे सुद्धा जनतेचे सेवक आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी जनतेच्या दारात गेलं पाहिजे. हे मी सर्वच लोकप्रतिनिधीच्या बाबतीत बोलतोय, सर्वच प्रशासकीय अधिकारी यांच्या बाबतीत बोलतोय. परंतु उलट झालंय की जनतेला लोकप्रतिनिधींच्या आणि प्रशासकीय यंत्रणांच्या कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. आजचा विषय फक्त जनता दरबार आहे, त्यामुळे इतर मुद्द्यावर न बोलता फक्त जनता दरबार एवढ्याच मुद्द्यावर बोलेल. माननीय विद्यमान आमदार महोदयांनी लवकरच समशेरपूर आणि कोतुळ या ठिकाणी जनता दरबार सुरू करावेत, ही जनतेची मागणी आहे आणि आपण जनतेचे आमदार आहेत, जनतेचे लाडके लोकप्रतिनिधी आहेत, अशा अनेक उपमा आपल्याला लोकच देत आहेत, मी किंवा आमचं माध्यम देत नाहीये. आपण ती नक्कीच जनता दरबार या दोन्ही ठिकाणी सुरू कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.